नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये आत्ता बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर जाणून घेऊया आजचे सोलापूर बाजार समितीचे रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे एकतीस हजार आठशे अठ्ठावन्न क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव एकोणावीसशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये बेचाळीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.